श्री.अद्वयआबा हिरे यांच्या संकल्पनेतील संगणीकृत शेतमाल खरेदी विक्री केंद्राचा सौंदाणेत शुभारंभ. मालेगाव सौंदाणे येथील देवळा रस्त्यावरील 2 एकर जागा मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मालकीची असून 8 एकर जागा ही श्रीराम ट्रस्टची भाडेतत्वावर घेतली आहे. अशा एकूण 10 एकर विस्तीर्ण जागेवर नाशिक जिल्ह्यातील पहिलेच संगणीकृत शेतमाल खरेदी विक्री केंद्र कार्यान्वित करण्यात आल्याने शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचलित सौंदाणे शेतमाल खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ भाऊसाहेब हिरे यांच्या जयंतीचे औचित्य साधत करण्यात आला. यात शेतकरी, व्यापारी व हमाल मापारी बाजार घटकांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी 2 जलकुंभ व ठिकठिकाणी पथदीप, प्रवेशद्वारावर कमान व सुरक्षारक्षक कॅबिन उभारण्यात आली आहे. केंद्र आवारात ठिकठिकाणी वृक्षांची लागवड देखील करण्यात आली आहे. या केंद्रावर शेतकऱ्यांसह बाजार घटकांसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विकलेल्या शेतमालाचे रोख पैसे दिले जाणार आहेत. या ठिकाणी शेतमाल खरेदी विक्री केंद्र सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे सभापती डॉक्टर अद्वय आबा हिरे यांच्याकडे करण्यात आली होती. त्यानुसार जागेचे सपाटीकरण करण्यात येऊन उपकेंद्राच्या कार्यालयाची निर्मिती पूर्ण झाली आहे. या केंद्रामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची सोय होणार असून त्यांना जवळच आपला शेतमाल विकता येणार आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगावच्या वतीने सौंदाणे येथे शेतमाल खरेदी विक्री केंद्राचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. खरं तर या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची अनेक वर्षापासून मागणी होती की या ठिकाणी कांदा खरेदीसाठी शेतमाल खरेदी विक्री केंद्र चालू झालं पाहिजे. तर गेल्या 8 महिन्यापूर्वी आमचे सभापती अद्वय आबा हिरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बाजार समितीमध्ये निवडून आलो आणि अद्वय आबांनीच या ठिकाणी आम्हाला सांगितलं की लवकरात लवकर शेतकऱ्यांना या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. या दृष्टिकोनातून जमीन सपाटीकरण, तसेच या ठिकाणी अद्ययावत असं ऑफिस, कमान, तसेच शेतकऱ्यांसाठी अतिशय स्वच्छ असं पाणी, तसेच रात्री जर लिलाव लांबले त्यासाठी हायमास्ट इलेक्ट्रिफिकेशन अशा सर्व प्रकारच्या सुविधा या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच चांगल्या पद्धतीने जवळजवळ 35 लोकांना, 35 व्यापाऱ्यांना आपण परवाने देखील दिलेले आहेत. आणि खास करून प्रामुख्याने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की नाशिक जिल्ह्यात प्रथमच बँतोस सॉफ्टवेअर हे अडॉप्ट करून आम्ही संगणकीकृत अशी पावती या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, तसेच हमाल व्यापाऱ्यांचं आणि बाजार समिती यांचं जे नातं आहे ते घट्ट होणार आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका लागल्या होत्या, त्या निवडणुकामध्ये प्रचारक म्हणून मी काम करत होतो.
आणि जेव्हा प्रचारक म्हणून काम करत होतो त्यावेळेस मी प्रत्येक ठिकाणी माईक घेऊन मोठ्या अभिमानाने सांगत होतो की माझ्या संचालक मंडळाला तुम्ही मतं टाका, तुम्हाला या कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अवघ्या एक वर्षाच्या आत निश्चितच या सर्व संचालक मंडळाला मी धन्यवाद देऊ शकतो की यांनी एक वर्षाच्या आत जे आश्वासनं शेतकऱ्यांच्या प्रती आम्ही प्रामाणिकपणे दिलेले होते ते पाळण्याचा एक तंतोतंत उपक्रम या सर्वांनी राबवला. आज सौंदाणे गाव असेल, इथली कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, कजवाडे असेल, जिथे जिथे महत्वाचे ठिकाण आहेत ज्याच्यापासून शेतकऱ्याला कमीत कमी 8 किलोमीटरच्या आत जाऊन आपला माल विकता येईल, त्याचा येणारा खर्च शेतमाल पिकवल्यानंतर तो ताबडतोब मार्केट कमिटीमध्ये जर गेला पाहिजे आणि तो जात असताना मार्केट कमिटी जर जवळ असेल तर त्या दिवशी त्या मार्केट कमिटीचे भाव आहेत हे त्याला ताबडतोब कळतं आणि 8 किलोमीटरच्या आत त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. हा प्रामाणिक हेतू आमच्या अद्वयआबा हिरेंचा होता. आणि डॉक्टर अद्वयआबा हिरेंनी सांगितलं होतं की मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अखत्यारीत प्रत्येक 8 किलोमीटर मध्ये आपण एक उपबाजार समिती निर्माण करू आणि ती निर्माण करण्याचा पायंडा आज सुरू झालेला आहे. आज सौंदाणे गावाच्या मोठ्या मनाने त्यांनी सर्वांनी या सर्व गोष्टी बाजूला सारून कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार समिती झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने एक प्रामाणिक मदत या सर्वांनी केली, त्याबद्दल निश्चित त्यांना धन्यवाद दिले पाहिजे.
माझं नाव दत्तू केदा पवार, सौंदाणे. आमच्याच गावात बाजार उभी निघाली, चांगलं झालं आमच्यासाठी.
पहिले कुठे विकत होतात तुम्ही?
आम्ही उमराणा, मुंगस या मार्केटमध्ये विकत होतो. आता एकदम कमी झाला, खर्चच नाही.
वाहतुकीचा ताण कमी झाला.
2-3 किलोमीटर आहे आम्ही.
आणि व्यवहार कसा राहतो?
इथं आता कॅम्प्युटर सिस्टीम झाली ती ऑनलाईन, चांगलं आहे ते.
माझं नाव भगवान बापू वाघ. ही बाजार समिती मालेगाव असल्यामुळे आम्हाला लांब पडत होती, जवळ झाल्यामुळे आणि हिचा सर्व कास कारभार पारदर्शक असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक संजीवनी ठरत आहे.
पहिले तर मी आज कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगावच्या नवीन शेतमाल खरेदी विक्री केंद्राचं उद्घाटन शुभारंभ जो आहे त्याच्यात या प्रसंगी आलेल्या सर्व शेतकरी बांधवांनी जो आपला माल आणून तो उत्साह जो दाखवला त्याबद्दल त्यांचं पहिले तर स्वागत करते. आणि नंतर आहे शेतकऱ्यांसाठी सगळ्या सुविधा तर उपलब्ध करूनच दिलेल्या आहे आम्ही. ते पाण्याच्या आहेत, जे पण काही असेल ते सगळं तुमच्या समोर तर आहे सगळं. जे बाहेरचे व्यापारी आहेत आलेले आहेत इथे 30-35 जे व्यापारी आहेत तर त्यांचं पण स्वागत नवीन आमच्या बाजार समितीच्या याच्यामध्ये. आणि आम्ही त्यांना आधीच सगळ्यांना सांगितलं आहे की ज्या दिवशी माल खरेदी कराल त्याच दिवशी शेतकऱ्यांचं पेमेंट झालं पाहिजे. हां, सर्वांना म्हणजे त्याच दिवशी सगळ्यांना पेमेंट झालं पाहिजे, रोखी रोख.